सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. ahmednagar नाशिक जिल्ह्यात मागील काही दिवसांत चांगला पाऊस झाला, त्यामुळे गोदावरी प्रवरेत अनेक धरणे पूर्ण क्षमतेने भरली आहे, काही भरण्याच्या मार्गावर आहेत. दोन्ही जिल्ह्यातील धरणातून गेल्या 10 दिवसापासून गोदावरी आणि प्रवरा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदावरीतून 22 तर प्रवरेत नदीतून जायकवाडीच्या दिशेने 4 TMC पाणी झेपावले आहे. आतापर्यंत एकूण दोन्ही नद्यांचे मिळून 26 TMC पाणी वाहिल्याने जायकवाडीचा उपयुक्त पाणीसाठा 27% पुढे सरकला आहे. समन्यायी पाणी वाटपाचे संकलन टाळण्यासाठी आणखी पाण्याची गरज आहे. विधानसभेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. आजी माजी आमदार हे तर रिंगणात आहेतच, शिवाय यावेळी इतरही इच्छुकांची मांदियाळी आहे. ahmednagar जिल्ह्यातील अनेक मतदारसंघ आहेत की तेथे इच्छुकांची संख्या भरमसाठ आहे, त्यामुळे निवडणुका चौरंगी होतील का अशी शंका यायला लागली आहे. अशातच एक मतदारसंघ म्हणजे श्रीगोंदा येथे सध्या भाजपाचे बबनराव पाचपुते हे आमदार आहे. 1980 साली प्रथमच अपक्ष आमदार झाले. पाचपुते सातव्यांदा श्रीगोंद्याचे प्रतिनिधित्व करत आहे. 9 वेळा विधानसभेची निवडणूक लढवून 7 वेळा पाचपुते यांनी विजयी गुलाल घेतला. जामखेड तहसील कार्यालयाने हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत रविवारी तिरंगा मॅरेथॉन रॅली शहरातून काढली. 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान सर्वांनी घरावर तिरंगा लावा असं आवाहन रॅलीतून करण्यात आलं. जामखेड तहसील प्रांगणात तिरंगा मॅरेथॉन रॅली उद्घाटन तहसीलदार गणेश माळी यांच्या हस्ते करण्यात आलं. तिरंगा मॅरेथॉनचा मार्ग तहसील कार्यालय, जय हिंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज पेठ, संविधान स्तंभ, खर्डा चौक, बीड कॉर्नर, तहसील कार्यालय असा होता. यावेळी सर्वांनी भारत माता की जय, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, स्वातंत्र्य दिनाच्या विजय हो अशा घोषणा देऊन जनजागृती केली. नगरपंचायतीने शहरात मोकाट फिरणारे मोकाट जनावरे पकडून गोशाळेत संगोपनासाठी रवानगी करण्यात आले. ही कारवाई सुरू राहणार असल्याने कार्यालयीन अधीक्षक रामदास म्हस्के यांनी सांगितलंय. नेवासा शहरात मोकाट जनावरांमुळे व्यावसायिकांसह नागरिक हैराण झाले आहे. भाजीपाला विक्रेत्यांनाही याचा प्रचंड त्रास होतो. श्रीरामपूरकरांची जिल्हा मुख्यालयाची मागणी आहे. भौगोलिकदृष्ट्या श्रीरामपूर हे योग्य आहे. या मागणीबाबत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांसमोर भूमिका मांडून कॅबिनेटसमोर हा विषय नेणार असल्याची माहिती राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी येथील लक्ष्मी त्र्यंबक मंगल कार्यालयात भाजप नेते प्रकाश चित्ते यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात मंत्री महाजन बोलत होते.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नवीन दाम्पत्याचं 3 महिन्यापूर्वी लग्न झालं. दोघेही नोकरीला होते, पण त्या दोघांचेही मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळला. झाडाला गळफास लावून जीवन संपवल्याची खळबळजनक घटना संगमनेरमध्ये घडली आहे. 3 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या जोडप्याचा अशा अवस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. रविवारी दुपारी ही घटना घडली आहे. वैभव आमले आणि स्नेहा आमले असे मृत दाम्पत्याचं नाव आहे. समजलेल्या माहितीनुसार मृत वैभव आमले आणि स्नेहा आमले हे दोघेही संगमनेर तालुक्यातील साकुळ येथे राहणारे होते. 3 महिन्यापूर्वी त्यांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर दोघेही पुणे शहरात असणाऱ्या कंपनीत नोकरीसाठी जात होते, परंतु अचानक नुकतेच दोघेही गावाकडे आले होते. राहुरी बसस्थानकात महिलेच्या गळ्याला चाकू लावून 1 तोळे वजनाची सोन्याची पोत ओरबडून चोरट्यांनी धूम ठोकली आहे. शुक्रवारी दुपारी 1 वाजता हा प्रकार घडला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात 2 महिला व 1 पुरुष अशा 3 अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. हिराबाई मसू कोल्हापुरे यांनी फिर्याद दाखल केली आहे. काष्टी येथील विजया लक्ष्मी व्यापारी संकुलातील पत्र्याच्या शेडमध्ये 4 दुकाने फोडून चोरट्यांनी 2,30,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. ही घटना रविवारी रात्री घडली. या प्रकरणी श्रीकांत विलासराव पाचपुते यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव येथील तरुणास मंगलमूर्ती कलेक्शन कांदा मार्केट वार्ड नंबर 6 श्रीरामपूर येथून 4 जणांनी 4 चाकी वाहनात बसून राहुरी फॅक्टरी येथे धाब्यावर नेऊन शिवीगाळ करीत लोखंडी पाईप व प्लास्टिकच्या नळीने जबर मारहाण करून जखमी केलाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पारनेर शहरात सध्या साथीच्या आजारांनी थैमान घातलं असून अनेक जण आजारी पडले, त्यामुळे दवाखाने रुग्णांनी खचाखच भरले आहेत. त्यातच पावसाचे पाणी ठिकठिकाणी साचल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याकडे नगरपंचायतीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने संताप व्यक्त होतोय. संततधार पावसामुळे शहरातील अनेक भागात ठिकठिकाणी पाणी साचले, तसेच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर पावसाचे पाणी साठल्याने वाट काढताना कसरत करावी लागत आहे, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.